व्यवसाय करत असताना एखादं स्वप्न असावं. ते स्वप्न कसं असावं, तर दुर्ग महर्षी प्रमोद मांडे माझे जे गुरु आहेत, तर ते म्हणले, राहुल, छत्रपती शिवाजी महाराजांचं काम करायचं जर असेल तर नुसत्या रोडला जयंत्या करून फायदा नाही, तर त्याला कॉन्क्रीट काम झालं पाहिजे. हा जो विचार डोक्यात जो मांडे सरांनी घातला आणि त्यावेळेस माझी कंपनी उभी राहिली. आणि माझं म्हणणं आहे की जो विचार आपण सतत करत असतो ना, ते आयुष्यात घडत असतं. व्यवसाय चालू करताना लक्षात होतं की आपण व्यवसाय उभा करायचा आणि एक किल्ला दत्तक घ्यायचा, हे डोक्यात फिट होतं. पण कुठला घ्यायचा, कशा पद्धतीने घ्यायचा, किती पैसे साचतील, कसा व्यवसाय चालेल, हे अजिबात माहीत नव्हतं. पण व्हिजन मात्र होतं की व्यवसाय उभा करूनच आपण किल्ला दत्तक घेऊ शकतो, नोकरीतून काही करू शकत नाही. कुठलीही सुरुवात मला असं वाटतं करायची असेल तर ती रायरेश्वरापासून करावी. शिवाजी महाराज जर कुठलीही सुरुवात किंवा स्वराज्य सुरुवात रायरेश्वरापासून झाली, त्यामुळं निवड हा रायरेश्वर झाली. आणि रायरेश्वरचं वैशिष्ट्य काय मित्रांनो, ज्या महाराष्ट्रातल्या महादेव रांगा आहे त्या रांगेवरची ही ती पहिली पिंड आहे. त्याच किल्ल्यावरती मला वाटतं हे जगातलं उदाहरण असं किंवा भारतातले असू शकतं, त्याच किल्ल्यावरती सात रंगाची माती मिळते. त्यामुळं दहा जून रोजी आम्ही रायरेश्वर पठार, रायरेश्वर महादेव, की जिथं खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतली, ते आम्ही दत्तक म्हणूनच घेतोय. कारण तिथल्या ज्या ज्या गोष्टी आहेत, ज्या ज्या अडचणी आहेत, त्या भविष्यातल्या लाडाच्या कुल्फीच्या अडचणी आहेत. तर दहा जून रोजी आपण जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जी पिंड, ज्या पिंडीवरती शपथ घेतली होती, त्या पिंडीला पूर्ण चांदीचा आपण कवच केलं आहे. ते कवच लोकार्पण सोहळा आहे. तो अभिषेक आहे साधारण सहा ते रात सकाळी दहापर्यंत असेल. अभिषेक झाल्यानंतर बारापासून ते संध्याकाळी सहापर्यंत तिथं जेवणाचा कार्यक्रम आहे. त्यामुळं आवर्जून सर्वांनी तिथं कार्यक्रमाला या.